नमस्कार, तुम्हा सर्वांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप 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 स्वागत आहे, ज्याचं नाव आहे Kirtis recipe. तर आज अगदी खमंग आणि कुरकुरीत आणि स्वादिष्ट अशी आपण आज बनवणार आहोत कॉर्न भजी. तर त्यालाच मक्याची भजी पण म्हटली जाते. तर खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट असते आणि बनवायला खूपच सोपी असते. तर चला मग उशीर न करता रेसिपीसाठी सुरुवात करूया. आता इथं मी बघा 1 किलो मकाची कणसं घेतलेली आहेत. तर हे मकाचे कणस म्हणजे 1 किलोमध्ये 3च बसलेले आहेत. तर हे मोठाले कणीस आहेत. तर आता याचं काय करायचं, आपल्याला हे वरचं जे कवर असतं ते म्हणजे साल्ट आहे तर ते काढून घ्यायचं आहे. तर पाहू शकता जास्त असे कोवळे पण नाही आणि जास्त निब्बर पण नाही आपल्याला, तर मीडियमच पाहिजे, जास्त असे पकलेलेच पाहिजेत कणसं. तर मी तसेच घेतलेले आहेत. आणि आता त्याचं काय करायचं, वरचं साल्ट वरचं जे कवच असतं तर ते काढून घ्यायचं आहे. तर मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते तर त्याप्रमाणे काढून घ्यायचं आहे. आता इथं मी बघा पूर्ण हे कणस असे सोलून घेतलेले आहेत. आणि आता काय करायचं, बतईने आपल्याला अर्धा अर्ध कणीस करून घ्यायचं आहे. आणि व्हिडिओत जसं मी दाखवलं आहे तसं आपल्याला त्याचं ते मक्याचे दाणे असे काढून घ्यायचे आहेत, म्हणजे कट करून घ्यायचे आहेत बतईने. आता हे मकाचे कणस कसे जास्त निब्बर नाही, कवळे आहेत, तर त्यामुळे हे पटपट बतईने असं कट केलं जातं. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवायला विसरू नका. आता इथं आपल्याला बघा एक मी पात्र घेतलेलं आहे आणि मकाचे दाणे पूर्ण काढलेले आहेत, तर एका पात्रामध्ये ते काढून घ्यायचे आहेत. तर ते पात्रामध्ये मी पूर्ण मक्याचे दाणे काढून घेतले. आता त्याच्यामध्ये सुरुवातीला 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि हाताने असं दाबून ते चुरायचं आहे. तर मीठ टाकले की काय होतं, मक्याचे जे दाणे आहेत तर त्याला असं पाणी सुटलं जातं, असं ओलसरपणा जास्त होतो. आता ही भजी बनवताना आपल्याला पाण्याचा बिलकुल एक थेंबही पाण्याचा वापर करायचा नाही. आणि आता याच्यामध्ये घालायची आहे मिरची बारीक कट केलेली, नंतर जिरे पावडर, नंतर धने पावडर, तर एक एक चमचा घालायची, अर्धा चमचा लाल तिखट घालायचं, छोटासा अर्धा चमचा हळद घालायची, पाव चमचा चाट मसाला घालायचा किंवा अर्धा चमचा घातला तरी चालतं. आणि परत आता हे चमच्यानं आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता घालायचं आहे याच्यामध्ये आपल्याला 4 चमचे बेसन पीठ. तर बेसन पीठ घालताना काय करायचं, एकदाच तुम्ही जास्तीचं पीठ घालू नका, जास्त घालू नका. तर थोडं थोडं आता ह्या मक्याचं जे पीठ आपल्याला हे मक्कामध्ये जेवढं पीठ बसेल एवढं पीठ घालायचं आहे. आता मी सुरुवातीला 4 चमचे पीठ घातलं, नंतर पूर्ण मिक्स करून घेतलं, तर मला जास्त असं ओलसर वाटलं जरा, म्हणून मी परत 3 चमचे पोहे खायच्या चमच्याने परत 3 चमचे पीठ घातलं. तर आता मस्त भजी बनवण्यासाठी पीठ तयार आहे. तर मकामध्ये जेवढं पीठ बसेल ना तर तेवढंच पीठ घालायचं आहे. आता इकडे गॅस चालू करून मी कढईमध्ये तेल पण तापायला ठेवलेलं होतं अगोदरच. तेल कडकडीत असं तापलेलं आहे आणि काय करायचं, एका वाटीत थोडंसं पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा हात ओला करून नंतर आपल्याला ही भजी तेलामध्ये सोडायची आहे. आणि ही भजी अशी पटकन तळल्या जाते आणि खायला खूपच टेस्टी आणि स्वादिष्ट कुरकुरीत लागते. ही भजी बनवायला खूपच सोपी रेसिपी आहे आणि खायला खूपच टेस्टी, बनवायला जास्त वेळ लागत नाही, कुठली तयारीही लागत नाही. तर एकदा तुम्ही नक्कीच ही भजी बनवून बघा. आणि इकडं मी बघा तळल्यानंतर काय केलं, एक चाळणी घेतली आणि त्या चाळणीमध्ये भजी परत नितळून मी त्या चाळणीमध्ये ठेवली. कारण कसं जे थोडंफार तेल राहतं तर ते तेल नितळल्या जातं, त्या भजीला राहणार नाही त्यासाठी. आता इथं आपली बघा पूर्ण भजी म्हणजे कॉर्न भजी पूर्ण बनवून झालेली आहे. तर पाहू शकतात बघा कलर किती सुंदर सुरेख असा आलेला आहे आणि घरामध्ये सुगंध असा खूप छान सुटलेला आहे. कारण कसं कॉर्न भजी खायला खूपच टेस्टी लागते. आता इथं भजी बनवून झाली आहे, गॅस मी बंद केला आहे आणि लगेच 4-5 हिरव्या मिरच्या बघा मी झाऱ्यामध्ये टाकल्या आणि त्या गरम तेलामध्ये लगेच थोड्याशा तळून घेतल्या. तर इथं मिरच्या पण बघा आपल्या छान तळलेल्या आहेत आणि भजी पण तयार आहे. तर एकदा तुम्ही नक्कीच ही कॉर्न भजी बनवून बघा आणि रेसिपी माझी तुम्हाला कशी वाटली तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, तुमच्या एका लाईकमुळे मला खूप मोठं प्रोत्साहन मिळतं. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रमैत्रिणींना लिंक शेअर करा आणि साईडची जी बेल आहे तर ती बेल वाजवायला विसरू नका. नोटिफिकेशन ऑल करा म्हणजे सर्वात अगोदर मी रेसिपी अशाच छान छान रेसिपी अपलोड केलेल्या तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचतील. तर भेटूया अशाच पुढील नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. बाय सर्वांना, खूप खूप धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.